संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या देगलूर बिलोली विधान विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये आज सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. काल परवा शनिवारी या पोटनिवडणुकीसाठी मतदान झालं होतं. या मतदानात काँग्रेस, भाजपा आणि वंचित या तीन पक्षांमध्ये प्रबळ लढत झाली. या मतदारसंघामध्ये बारा उमेदवार जरी असले तरी काँग्रेस, भाजपा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये सरळ लढत होती. त्या त्या प्रामु प्रामुख्याने काँग्रेसचे जितेश अंतापूरकर आणि भारतीय जनता पार्टीचे सुभाष साबणे यांच्यात थेट लढत आहे असं चित्र एकूण दिसतंय. सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत आठ फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. शनिवारी झालेल्या मतदानात चौसष्ट दशांश पंच्याण्णव इतकं मतदान या मतदारसंघात झालेलं आहे. त्यापैकी एक लाख नव्वद हजार आठशे मतं नागरिकांनी दिलेली आहेत. लोकांनी मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडी सरकारमधील बहुतांश नेते, मंत्री आणि मोठे नेते प्रचारासाठी गल्लोगल्ली, छोट्या छोट्या गावी आपल्या महाविकास आघाडीचा प्रचार करण्यात व्यस्त होते. सोबतच फडणवीस, देवेंद्र फडणवीस, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना यांनी देखील ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. त्यांच्याही देगलूर, बिलोली, कुंडलवाडी या मतदारसंघातल्या अशा तीन शहरामध्ये मोठ्या सभा झाल्या होत्या. त्यामुळे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण आणि विद्यमान भाजपचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर या दोघांसाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची होती. सकाळपासून सुरू झालेल्या या मतमोजणीमध्ये आठवी फेरी आत्ताच संप सुरू संपन्न झालेली आहे आणि याचे अपडेट्स letsupp मराठीला मिळालेले आहेत. आठव्या फेरीमध्ये काँग्रेसचे जितेश अंतापूरकर यांना एकोणतीस हजार तीनशे पंच्याहत्तर इतकी मतं पडली आहेत, तर भारतीय जनता पार्टीचे सुभाष साबणे यांना एकोणीस हजार आठशे त्र्याहत्तर इतकी मतं पडलेली आहेत. तर वंचित बहुजन आघाडी पिछाडीवर आहे. वंचित बहुजन आघाडीला दोन हजार सहाशे अडुसष्ट इतकी मतं पडलेली आहेत. एकंदरीत काँग्रेसचे जितेश अंतापूरकर हे नऊ हजार पाचशे दोन इतकी मतं घेऊन आघाडीवर आहेत. सध्या बिलोली तालुक्याची मतमोजणी सध्या सुरू आहे. एकूणच निवडणूक आयोगा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिलोली तालुक्यानंतर देगलूर तालुका सुरुवात होईल आणि प्रामुख्याने हा काँग्रेसचा गड समजला जातो आणि अशोक चव्हाण या पोटनिवडणुकीमध्ये या मतदारसंघात ठाण मांडून बसले होते. राज्याचे महाविकास आघाडी, भाजपचे अनेक अधिक मोठे नेते या मतदारसंघात ठाण मांडून होते. त्यामुळं चौदा टेबल आहेत. या मतमोजणीच्या तीस फेऱ्या पूर्ण होणार आहेत. आत्ताच आठवी फेरीचा निकाल आपल्यासमोर आलाय. नऊ हजार पाचशे दोन मत मतांनी काँग्रेसचे जितेश अंतापूरकर आघाडीवर. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत विलास आडे. विलासजी, मला सांगा की या मतदारसंघाचं एकंदरीत गणित पाहता काय विश्लेषण कराल?
हे बघा, सुरुवातीला काय आहे, ही जेव्हा निवडणूक लागली पोटनिवडणूक, तर कोरोना काळामध्ये कोरोना रुग्णांची सेवा करताना ज्या प्रकारे इथले जे आमदार होते रावसाहेब अंतापूरकर, त्यांचं निधन झालं. एक ते विनम्र होते, मितभाषी होते आणि जनतेसाठी काहीतरी करावं अशी एक त्यांची मनीषा होती. आणि मला वाटतं की महाराष्ट्रातील किंबहुना भारतातील ती पहिले असे आमदार असतील जे भाड्याच्या घरात आजही राहतात. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा खरा वारसदार आहे. आणि या मतदारसंघामध्ये सहानुभूतीची एक लहर होती, कारण एवढ्या दोन टर्ममध्ये आमदार राहून सुद्धा आमदार साहेबांनी आपलं स्वतःसाठी काही केलं नाही, जनतेच्या सेवेसाठी होते. आणि वारंवार अशोकराव चव्हाण जिथे जिथे सभा झाली तेव्हा तिथे हाच मुद्दा म्हटला की जेव्हा जेव्हा माझ्याकडे अंतापूरकर यायचे ते फक्त लोकांच्या हिताचे कामं घेऊन यायचे, व्यक्तिगत रूपाने त्यांनी माझ्याकडे कुठलीही मागणी केली नाही. आणि विशेष म्हणजे अशोक चव्हाण पालकमंत्री आहेत, त्यांची महाविकास आघाडीमध्ये ते घटक पक्ष आहेत, त्यांची सत्ता आहे, पालकमंत्री आहेत. जर आम्ही एका क्वालिफाईड मुलाला म्हणजे जितेश अंतापूरकरला जर आपण प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवलं तर त्याचा फायदा निश्चितच बिलोली आणि देगलूर या मागास भागाला होईल असं जनतेला वाटत होतं. आणि अशोक चव्हाण जिथे जिथे जनसभा घ्यायचे ते सभेमध्ये लोकांना हाच एक मुद्दा ते पटवून द्यायचे की जर जितेशला निवडून दिलं तर त्याचं गणित काय असेल आणि त्याची सारी जबाबदारी मी घेतो. लोकांना हा मुद्दा पटला. सेकंड थिंग, भारतीय जनता पार्टीचे जे कद्दावर नेते आहे किंवा मोठे नेते, आक्रमक नेते, ते सभास्थळी यायचे, ते फक्त आरोप केल्याच्या दुसरं त्यांच्याकडे काही नव्हतं. बिलोली आणि देगलूरमधल्या जनतेच्या मूळ समस्या आहेत तरी काय याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. यांना एवढे कोटी खाल्ले, त्यांना तेवढे कोटी खाल्ले, त्यांना रस्ता खाल्ला, त्यांना गिट्टी खाल्ली, त्यांना जे म्हणजे अशा मुद्द्यावर ते त्यांचं जास्त
नाही, देवेंद्र फड विलासजी विलासजी देवेंद्र फडणवीस यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती आणि त्यांच्यासोबत असलेले भाजपचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे मतदारसंघात ठाण मांडून होते. फारसा प्रभाव यावेळी दिसत नाही. आठवी फेरी संपन्न झालेली आहे, भाजपा पाठीमागे आहे, याचं काय विश्लेषण करा?
नाही नाही एकदमच बॅकफुटला गेली नाही आहे भारतीय जनता पार्टी. जेवढं अंतर आपल्याला बघत आपल्याला वाटतंय की खूप मोठं अंतर आहे.
नऊ नऊ हजार पाचशे दोनची आघाडी आहे काँग्रेस.
बरोबर आहे, बरोबर आहे. परिस्थिती आता बिलोली तालुका हा मुळात काँग्रेसचा गड राहिलेला आहे. आता याच्यानंतर देगलूर लागेल, देगलूरमध्ये थोडासा बदल होऊ शकतो, पण सेकंड खरी जी ही लढत होती ती फक्त भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसमध्ये होती. चिखलीकर वर्सेस आमदार म्हणजे नामदार अशोकराव चव्हाण यांच्यामध्येच ही लढत आहे. पण याला काही लोकांनी तिरंगी लढत सांगितलं. पत्रकारांनाही असं वाटलं विश्लेषण करताना की वंचित बहुजन आघाडी जी आहे याच्यावर प्रभाव पडू शकेल, पण वंचितची आपण जर वोटिंग बघितली खूप नगण्य आहे.
अवघे सव्वीसशे मतदान वंचितने घेतलं. लोकसभेला वंचितचा फटका काँग्रेसला पडला होता आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पराभूत झाले होते आणि तोच प्रभाव जो आहे वंचितचा, जो भाजपाला फायदा होणार होता, तोच प्रभाव आता विधानसभेच्या निवडणुकीला राहिला नाही.
कसं राहते नाही, कसं असते सर, लोकसभा आणि विधानसभा हा या जो पिरियड गेलेला आहे, कार्यकाळ गेलेला आहे, मधली दोन वर्ष कोरोना काळामध्ये गेली आणि त्यावेळेस सोशल इंजिनिअरिंगचा जो फॉर्म्युला प्रकाश आंबेडकरजींनी अंमलात आणला होता त्यावेळेस एक क्रेज होती, एक आंबेडकरजींना मानणारा एक असा वर्ग आहे आणि त्यांनी सोशल इंजिनिअरिंगमध्ये इतर समूहांना, इथली वंचित घटकांना, इतर मागास वर्गांना एका मंचावर आणण्याचा प्रयत्न केला होता.
काय झालं नेमकं वंचितचं?
त्यावेळेसची ती स्थिती होती, पण आता ह्या पोटनिवडणुकीमध्ये बिलकुल नाही आहे, त्याच्यामुळे याचा फटका बसला.
आणि खरं म्हणजे एम I am जो प्रभावी पक्ष आहे, मुस्लिम मतदार मतदारांना आकर्षित करणारा जो प्रभावी पक्ष आहे, त्याने देखील वंचितला समर्थन द्यायला उशीर झाला असं वाटत नाही.
उशीर झालेला आहे शंभर टक्के. आणि सभा बी तेवढ्या प्रभावी झाल्या नाही.
अगदी खरं आहे.
एकच सभा अशी झाली देगलूरमध्ये मोंढा मैदानावर, ती प्रभावी सभा होती आणि माध्यमांनाही असं वाटलं होतं की वातावरण काहीतरी बदलेल, पण त्या सभेचा काही दिवसापुरताच, काही तासच तेवढा प्रभाव होता, नंतर त्याचा काही इफेक्ट वाटला नाही असं वाटतंय.
प्रकाश आंबेडकरांची सभा झाली देगलूरला. अगदी खरं आहे. विलासजी, आम्ही आपल्यासोबत जोडत जोडलेलो राहूच. letsupp मराठीच्या दर्शकांना आपण वारंवार देगलूर बिलोली विधानसभाच्या मतमोजणीचे अपडेट देत राहूया. आठव्या फेरीमध्ये नऊ हजार पाचशे दोन मतांनी काँग्रेसचे जितेश अंतापूरकर आघाडीवर आहेत. आता बिलोली तालुका संपल्यानंतर देगलूर तालुका सुरू होईल आणि देगलूर तालुक्यात भाजप आघाडी मारेल का काँग्रेस आघाडी मारेल आणि वंचितचं नेमकं काय होईल, वंचितचा प्रभाव किती राहील हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पाहत राहा letsupp Marathi. Kuldeep Nandurkar, Deglur, Nanded.